नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गरुड झेप क्लासेस मुरुड या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण डेली युजेसमध्ये असणारे proverbs म्हणजेच म्हणी बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. Health is wealth. आरोग्य हीच खरी संपत्ती. Time is money. वेळ अनमोल असते. Old is gold. जुने ते सोने. To err is human. चुकणे हा मनुष्यधर्म आहे. Might is right. बळी तो कानपिळी. Union is strength. एकी हेच बळ. Diamond cuts diamond. काट्याने काटा काढावा. Silence is golden. मौन सर्वार्थ साधनम. Work is worship. कार्य हीच पूजा. Money begets money. पैशाजवळच पैसा जातो. Tit for tat. जशास तसे. Truth will be out. सत्य लपत नाही. A nine days wonder. नव्याचे नऊ दिवस. Fools pairs fools. गाढवाला गाढव ओळखतो. Walls have ears. भिंतीला कान असतात. Anger punishes itself. अतिराग भीक माग. A festival in a forest. जंगल में मंगल. Delay is dangerous. उशीर विघातक असतो. Friends agree at a distance. दुरून डोंगर साजरे. Drops make an ocean. थेंबे थेंबे तळे साचे. A will will find a way. इच्छा तेथे मार्ग. Care will kill cat. चितेपेक्षा चिंता भयावह असते. Blood is thicker than water. रक्ताचे नाते अतूट असते. More than a match. शेरास सव्वा शेर.
First come first serve, हाजीर तो वजीर. Thanks for watching.